सध्या मार्केटमध्ये पीच फल आलेला आहे, काय भाव आहे, कसे डिमांड आहे?
हे पीच आहे, पीच आता 1200 1400 का काही जरा शॉर्ट आहे. काश्मीरवरून म्हणजे काश्मीरचं पीच आहे, 3 महिने येते, आता शॉर्ट आहे, जरा जरा कमी यायला लागले, पण बाजार भरपूर वर आहे. 1200, 1000, 1500, 1600, जसं आता गिराकाच्या घेण्यावर आहे. पण मार्केटमध्ये आता जरा पीच कमी आहे म्हणून बाजार जरा वर आहे.
काय पेटी मागे विकतात की किलो मागे विकतात, कसा भाव आहे?
नाही नाही, पेटी माग, पेटीमध्ये समजा 10 किलो तर 8 किलो माल येतो पेटीत, 8 किलो 7 किलो असा माल येतो.
काय भाव?
ते 1000 रुपये, 1200, 900, जसं माल असेल तसं. चांगला माल असेल 1500ला, 1200, 1400ला पण विकला जातो.
आज किती आवक झालेली आहे?
आज जास्त नव्हती, 50-60 पेटी होती, पण भावात 1000, 1100, 1000, 1200 असं विकण्यात आलं.
पाऊस चालू झालेला आहे, काय त्याच्यावरती परिणाम?
काय नाही नाही काय नाही, पावसात भरपूर विकलं जाते. 3 महिने सीझन पावसाचाच असतो.
आज कशी डिमांड आहे?
आज जरा माल शॉर्ट आहे, आज डिमांड भरपूर आहे त्याला.
तुमचं नाव?
बजरंग कटके.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.